आज आम्ही इथं आलेलो आहे. तेल काढायचं मशीन आहे ही. म्हणजे तुमचं कशाचं पण तेल असू दे बरं का, खोबऱ्याचं असून दे, शेंगदाण्याचं असून दे, मोहरीचं असून दे, करड्याचं असून दे, नाही तर दुसरं कशाचं पण असून दे, रोजच्या रोज शुद्ध तेल काढायचं आणि चपाती भाकरी कालवण करायचं. आज आपण तेल काढायचं मशीन मध्ये आपण बघूया की ही मशीन चालती कशी, ह्याची प्राइस किती आहे. आणि इथं सर आहे, ते सर बी आपले पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर सगळे सांगतील. जर तुम्ही आम्हाला सांगा जरा कसं कसं इथं नियोजन आहे.
नमस्कार sir, Ambicon company oil maker machine आहे. माझं नाव हरीश कमले. आपण जेवढ्या काय तेलबिया ओळखतो तेवढ्याच तेल काढलं जातं मशीनमध्ये. शेंगदाणे, तीळ, जवस, मोहरी, करडई, आपण जेवढ्या काय तेलबिया ओळखतो ना तेवढ्या मशीनमध्ये टाकायच्या. एक किलो शेंगदाणे भरून टाकले, दहा ते बारा मिनिटं वेळ लागतो. त्याच्यापासून चारशे ते पाचशे ग्रॅम जो तेल तयार होतं. वरती शेंगदाणे टाकलेत बघा, चम्मचमध्ये ताबडतोब मिनिटामध्ये तेल यायला चालू होतंय.
खाली टप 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 पडायला लागली बरं का त्याला.
हे चम्मचमध्ये तेल येतं, पुढे त्याचा फायबर होतो. हा निघलेला फायबर तुम्ही जिथं शेंगदाण्याचा कूट म्हणून वापर करतो ना, भाजी, चटणी, गिरवीत, लाडू, चक्कीत तिथं वापर करता येते. ऑइल फ्री फायबर आहे. रोजच्या जेवणात वापर केला तर कधी पोटाचा किंवा पचनक्रियाचा त्रास होत नाही. आता तुम्ही शेंगदाणे काढले होते, नंतर तुम्हाला आटा चक्कीसारखी कुठली चाळणी बदलायची गरज नाही, कुठली सेटिंग करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. तिळाचं काढायचं, डायरेक्ट तीळ टाकायचा. हे निघलेलं शेंगदाण्याचं तेल आहे, दिसताना तुम्हाला गढूळ दिसतंय. ज्यावेळेस तेल हे तुम्ही बाटलीमध्ये, बिसलेरीमध्ये ओतून ठेवलं, याच्यामधला जो गाळा असतो प्रॉपर हा तळाला सेट होतो. कारण की टोटल शेंगदाणे हे तेलबिया नसतात, त्याच्यामध्ये काही शेंगदाणे पिठाळ शेंगदाणे असतात, त्या पिठाळ शेंगदाण्याचा हा गाळा असतो. याला दहा तास तेल ठेवलं, याच्यामधला गाळा असतो पूर्ण तळाला बसतो.
बरं, एक किलो शेंगदाण्यामध्ये किती तेल होणार हो?
चारशे ते पाचशे ग्रॅम तेल तयार होतं, दहा ते बारा मिनिटं वेळ लागतो.
दहा ते बारा मिनिटं वेळमध्ये एक किलो शेंगदाण्याचं एक किलो शेंगदाण्याचं रेट काय चालू आता?
आता सध्या मार्केटमध्ये एकशे वीस रुपये किलो झाले.
आपण तेल त्याला पण तसंच रेट, म्हणजे त्यात मिक्सिंग जास्त येतं, पाम तेला थोडक्यात मिक्स आहे.
आता
तर ह्याचं जे विषय आहे, ही शेंगदाण्याचं ओरिजिनल आपल्याला जी पाहिजे ती. तुम्हाला जर असं वाटलं की हे काय म्हटलं मोहरी, मोहरी घालून तुम्ही त्याला काढायचं म्हणलं, मोहरीचं तेल मिळतोय, शेंगदाण्याचं मिळतोय, परत तुम्हाला पाहिजे ते खोबऱ्याचं तेल आहे, अं, सगळ्यालाच वापरतोय.
हा सगळ्यांचा
आणि ही चोथा म्हणतोय ना, चोथा नाहीये ही तुमचं आपल्या <clears throat> आपल्या महाराष्ट्र भाषेमध्ये म्हणायचं म्हटलं तर याला कुठे म्हणते ती गिरवी कशी असते, गिरवी गिरवीचं काम होतं ही.
फायबर हा
म्हणजे रोजच्या रोज घरात अं, मसाला वगैरे काय बोलायचं त्याला शब्द.
घरात वापर करतात. जे आपण लहान मुलांना हॉर्लिक्स बनवून आणतो याच्यापासून बनवलेलं असते, पण आपण मुलांना खाऊ घालतो, पण त्याच्या पाठीमागं काय कशापासून बनवलेलं ते वाचत नाही सर.
हा, बर,
हा, आणि नंतर क्लिनिंगला इजी आहे. तेल काढणं झाल्यानंतर एक वरती रॉड असतो, फक्त क्लिनिंग करायचा. जसं घरात आपण भांडे वॉश करतो तसं वॉश करायचा. हा स्टेनलेस स्टील मध्ये थ्री झिरो फोर मध्ये रोजची रोज पाच तास वापर केला मशीनचा तर मशीनची लाईफ पंधरा ते वीस वर्ष.
पंधरा ते वीस वर्ष नाही पाहिजे.
हा, आणि दीड तास नॉनस्टॉप वापर केला तर एका युनिटचा खर्च येतो. सहाशे वॅटचं मशीन आहे, जिथं घरात तुम्ही मिक्सर वापरता तिथं वापरायचं साध्या पॉईंटवर. या मशीन
बरं, आपल्याला मशीन बसेल कितीला ही?
हे अठ्ठावीस हजार पाचशे किंमत आहे सर, डिस्काउंट करून चोवीस हजार पाचशे. रेग्युलर मशीनला वॉरंटी एक वर्ष असते, तर प्रदर्शनामध्ये जर बुकिंग केलं तर दोन वर्ष वॉरंटी भेटते. वॉरंटी संपल्याच नंतर मशीन वापरताना काय अडचण आली तर चार वर्षापर्यंत घरपोच सेवा फ्री भेटते, टोटल सहा वर्ष. Home delivery free, home service free.
आपल्याला तरी लय जोरात आवडल्या बरं का मशीन. आज चोवीस हजार मध्ये राव आयुष्य बदलणार आहे.
ओरिजिनल तेल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा साहेब.
कॉन्टॅक्ट नंबर ऑर्डर करण्यासाठी नंबर आहे शहाण्णव सदोतीस एकाहत्तर अडोतीस अडोतीस.